या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. Warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, Warud.
नगर परिषद प्रभाग 4 मधून मी शिवसेनेतर्फे उभा आहो. प्रभाग 4 मधून माझी उमेदवारी आहे. शिवसेने पक्षाने मला जबाबदारी देऊन अ गटामधून मला प्रभाग 4 मधून उमेदवारी दिलेली आहे. मी 2019 पासून रुग्णसेवकाच्या पदावर तर सगळ्या सामान्य लोकांनी जनते थ्रू मला रुग्णसेवकचं पद दिलं गेलं. खूप असे पेशंट असो, ऍक्सिडेंट पडलेले असो, ते उचलून न्यायचे काम केले. सरकारीमध्ये असताना ज्या अक्षरशः का ज्या गोरगरिबाकडे पैसा नव्हता, दुःख हे सांगून येत नाही, ज्या मायमाऊलीकडे पैसा नव्हता त्या मायमाऊलीकडे मी अमरावती न्यायचं काम केलं. खऱ्या अर्थाने अमरावतीत नेल्यानंतर त्यांना तिथे कसा ट्रीटमेंट दिला जाईल, कसा त्यांचा एक सपोर्ट दिला जाईल, त्या कामाशी मी त्या गरिबासाठी काम करायचं खऱ्या अर्थानं काम केलेलं आहे. रुग्णसेवेमध्ये जे मी काम करत आलो, त्या काम करताना आज जे ह्या प्रभाग 4 मध्ये जे उमेदवारी अर्ज भरलेले कॅन्डिडेट आहे, ते कॅन्डिडेट आजपर्यंत जर कोणत्या गरीबाचं काम जर खऱ्या अर्थाने केलं असेल तर मला असं सांगा का ज्या रुग्णसेवकाच्या याच्यामध्ये काम केलं किंवा नगरपालिकेचे आपल्या प्रभाग 4चे प्रश्न असो, नळाचा प्रश्न असो, कुठला घरकुलचा प्रश्न असो, कुठला शैक्षणिक प्रश्न असो, कुठला योजनेचा एक लाभार्थी म्हणून जर यांनी या प्रभाग 4 मधल्या उमेदवारांनी काम केलं असेल, त्यांनी काम केलं का आजपर्यंत तुम्हाला दिसले का? आज आपल्या गरिबाची व्यथा जाणणारं कोणी आहे नाही. ज्या वेळेस आपल्यावर तर दुःखाचा काळ येते, दुःखाचा काळ आल्यानंतर आपल्याकडे कोणी नसते. ज्या वेळेस एक साधा साधा उदाहरण आहे का घरातला एखादा जीवाचा जर आपल्या घरच्या एका 10 जीवामधला जर एक जीव जर बिमार पडला, आपल्याकडे पैशाची एक पैशाची आपल्याकडं हे नसते. आपण जातो सरकारीमध्ये का आपल्याला PSC ग्रामीण रुग्णालय, आपल्याला ग्रामीण रुग्णालयामध्ये आपला इलाज होईल, पण काही अर्थानं काही पैशाचे सत्तेच्या माझावाल्यांनी कुठे आपली सरकार आहे, कुठे आपलं काम आहे, तरी ते आपल्याला म्हणते का आपण एवढं हॉस्पिटल आणले, आपण तेवढं हे काम आलं. आज गरिबाची व्यथा जाणणारा कोणी नाही आहे. फक्त पैसा हा मोठ्या लोकांचा पैसा बोलते आणि गरिबांच्या व्यथा जाणून घेणारा कोणी आहे नाही. प्रभाग 4 मध्ये 4 कॅन्डिडेट उभे आहे. माहिती काढून आपण त्या एका उमेदवाराला निवडून द्या का जेणेकरून आपलं काम झालं पाहिजे, नाही तर जेणेकरून त्या 4 उमेदवार मधून एक उमेदवार येईन आणि एकाच काम करेन. रोड कुठं आहे, नाली कुठं आहे आणि त्याचे 2 नंबरचा पैसा त्यामध्ये 2%चं कमिशन कुठून येईन हे पाहायला जाईन. पण आपल्या प्रभागामध्ये येत्या 25 वर्षापासून 5 टर्म, कोणी 4 टर्म नगरसेवक राहिला, कोणी 1 टर्म राहिला, कोणी 2 टर्म राहिले, पण आपल्या गरीबाच्या रोड नाला आपल्या कुठलाही विकास झाला नाही. नळाचा प्रश्न असो, कचऱ्याचा प्रश्न असो, सर्वसाधारण माणूस मी ज्यावेळेस एक छोटासा कार्यकर्ता, एक छोटासा काम करणारा माणूस जर या माझ्या प्रभाग 4 मधले माझे मित्र, माझे जे माझी माय माऊली जनता आहे, ते माय माऊली जनता मला एक याच्यावर सांगते का अभिषेक, आपल्याला नळाचं, आपला नळ फुटलेला आहे, आपल्याला कचऱ्याचं काम करावं लागते. ह्या नगरपालिकेने गोडाऊन बांधून दिलं. ह्या गोडाऊन बांधून दिल्यानंतर अक्षरशः इथे कचरा पडला राहते, पण ते नगरपालिका इथं येऊन पाहत नाही. आपल्याला हजारो फोन तिथं लावा लागते. हे आपलं दुर्दैवी आहे. खूप सारे निवेदन दिले. सीओ साहेबासंग माझे खूप वेळा तर्कवितर्क बी झाला. त्यांना निवेदन दिले, आंदोलन केले, पण ज्या सक्षमितनं त्यानं काम केलं, थोडंबहुत काम करायचे, पण थोडंबहुत काम केल्यानंतर आपल्या प्रभागाचे जे काही माजी खाजी नगरसेवक होते ते त्यांना त्रास देत होते का बा आपल्याला असे असे ह्या हे जनता इथली अशी अशी आहे, आपल्याला त्या जागचं काम करायचं नाही. साधा उदाहरण घेतलं म्हणजे आपला एक पाण्याचा रोड गेला आहे, त्या रोडासाठी मी निवेदन दिलं, सीओ साहेबाशी बोललो, सीओ साहेबांनी एका शब्दावर तर बोलले होते का आपण या रोड करून टाकू, पण काही माजी नाजी नगरसेवकांनी इथं ते एकच दिलं का त्यांना त्या याच्यामध्ये राहू द्या. हे कुठेपर्यंत चालणार? कुठेपर्यंत आपले काम असेच राहणार? मी शिवसेना धनुष्यबाण शिंदे गटाकडून मी माझी उमेदवारी आहे. प्रभाग 4 मधून अ गटामधून मी उभा आहो. मी येत्या 2 तारखेला सगळ्यांना मायबाप जनतांनो, माझी आई, ताई, सगळ्या माझ्या छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत एकच नम्राची विनंती करतो का मायबाप जनतांनो, मी एकच सांगतो तुम्हाला का येत्या 2 तारखेला धनुष्यबाण दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. हा विजय फक्त तुमचा आहे, तुमच्या अधिकाराचा आहे, तुमच्या हक्काचा आहे. अभिषेक जाधव आहे. या अभिषेक जाधवला, तुमच्या हक्काच्या अभिषेक जाधवला निवडून द्या का येत्या नगरपालिकेमध्ये आपल्या तिघाही वार्डामध्ये आठवडी बाजार ह्या प्रभाग क्रमांक 4चा उमेदवार ह्या पहिल्या नंबरवर नाही, वरुड शहरामध्ये वरुड पहिल्या नंबरवर जर आणून दाखवलं नाही त्या 5 वर्षामध्ये, तर अभिषेक जाधवला डबल निवडणुकीत बी उभं करजा नका.